आजचा दिवस एक पवित्र आठवण आहे त्या दिवशीची, जेव्हा अंधारात प्रकाश जन्मला, जेव्हा मथुरेच्या कारागृहात देवकीच्या कुशीत ShriKrishna अवतरले. तो केवळ एक राजा नव्हता, तो प्रेमाचा देव होता, धर्माचा मार्गदर्शक होता आणि जीवनाचा सार सांगणारा होता. त्याच्या बाललीलांनी जगाला हसवलं. माखन चोरीतून निष्पाप आनंद दिला. गोपिकांशी रास खेळून प्रेमाचं गूढ उलगडलं. पण त्यात श्रीकृष्णाने युद्धभूमीवर अर्जुनाला सांगितलं, कर्म कर, फलाची चिंता नको. त्या एका वाक्यात संपूर्ण जीवनाचं तत्वज्ञान आहे. आज जन्माष्टमी आहे. मंदिरात घंटा वाजते, भजन गातय आणि भक्तांच्या डोळ्यांतून प्रेम ओसंडून वाहतय. दहीहंडी फुटते, पण त्यामागे आहे एकता, विश्वास आणि सामूहिक प्रयत्नांची ताकद. ShriKrishna जयंती म्हणजे केवळ एक सण नाही, ती आहे आपल्या अंतःकरणातल्या श्रद्धेचा उत्सव. ती आहे त्या दिव्य शक्तीची आठवण जी अंधारातही प्रकाश देऊ शकते. आज आपण श्रीकृष्णाला नव्हे, तर आपल्या मनातल्या कृष्णतत्वाला जागं करतोय. जय ShriKrishna, जय ShriKrishna, जय ShriKrishna, जय ShriKrishna, जय ShriKrishna, जय ShriKrishna.